महाराष्ट्रातील प्रसिद्ध तमाशा कलावंत काळू आणि बाळू दोन जुळे भाऊ. भाऊ काळू म्हणजे लहू संभाजी खाडे तर बाळू म्हणजे अंकुश संभाजी खाडे. वडिलोपार्जित तमाशाची परंपरा असणाऱ्या संभाजी आणि शेवंताबाई कवलापूरकर या दाम्पत्यापोटी कवलापूर, जिल्हा सांगली, 16 मे 1933 रोजी दोघांचा जन्म झाला. आधी काळूचा मग बाळूचा जन्म झाला. काळू बाळू 6 वर्षाचे असताना वडिलांचे अर्धांगवायूच्या झटक्याने निधन झाले. शिवा संभाचा तमाशा त्याकाळी वर्तमानकाळातील घडामोडीवर भाष्य करणारा एकमेव तमाशा होता. सामाजिक समस्यांना वाचा फोडणारा हा तमाशा संभाजी खाडे अचानक निधन पावल्याने मोडकळीस आला. पुढे तमाशाचा फड कसा चालवायचा हा पेच निर्माण झाला. तमाशा बंद पडण्याच्या मार्गावर असताना गावातील लोकांच्या मार्गदर्शनामुळे शिवाने तमाशाचा बोर्ड उभा केला. काळूबाळू 15-16 वर्षाचे असताना वडिलांची अपूर्ण राहिलेली इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी तमाशा सुरू करायचा असा निश्चय केला. चुलती दुर्गाबाईच्या मदतीने तमाशा उभा करण्याचा प्रयत्न सुरू केला. हलगी, ढोलकी, झांज, तुणतुणे ही वाद्ये आणि वेशभूषा घेण्यासाठी जनावरांसाठी आणलेली वैरण विकून काळूबाळूला दुर्गाबाईंनी मदत केली. कवलापुरातील मुले एकत्र करून तमाशाच्या तालमीत सुरू केल्या. या काळामध्ये हळूहळू डोंबारी, कोलाटी, जोगतिनी, मुरळी आणि तमाशाच्या बोर्डावर नाचकाम करण्यास सुरुवात केली होती. पूर्वी तमाशाचा आत्मा म्हणजे सोंगाड्या, सरदार आणि नाचा यांच्याशिवाय तमाशा पूर्णच होत नसे. तमाशात काम करणारी माणसं तर मिळाली, पण नाचा आणि नाचे काही मिळेना. तेव्हा बाळूने तमाशात नाचकाम करण्याचा निर्णय घेतला. कागलवाडी येथील शकुंतला या जोगतिणीची मुलगी नायकीण म्हणून मिळाली. शकुंतलेबरोबर काळूबाळूचा तमाशा उभा राहिला. पुढे शामराव, रामराव, द्रुपदा, मारुती, भीमराव हे कलावंत काळूबाळूला येऊन मिळाले. काळूबाळूने तमाशाची बांधणी एकदम कडक केली होती. सामाजिक भान असलेला तमाशा कलावंत भाऊ पक्कड यांनी लिहिलेला प्रेमाची फाशी हा वग सादर करायचा ठरवला. शामरावांनी सूत्र हाती घेऊन सर्व कलावंतांना कथानक समजून सांगितले. पात्राची वाटणी केली आणि काळूबाळूचा पहिला वग तमाशाच्या बोर्डावर उभा राहिला. काळूबाळू दोघेही जुळे असल्यामुळे कोण काळू की कोण बाळू हे ओळखणे कठीण होते. दोघांचा चेहरा, रंगरूप, आकारमान तंतोतंत जुळणारे. एकाला लपवावं आणि दुसऱ्याला उभं करावं असे हमशकल भाऊ चहुमुखी नावलौकिक मिळवत होते. त्यांच्या नावाचा गवगवा हा सुप्रसिद्ध ज्येष्ठ तमाशा कलावंत बाबुराव पुणेकर यांच्यापर्यंत पोहोचला. वगसम्राट बाबुराव पुणेकरांना काळूबाळूच्या कीर्तीची माहिती झाल्यानंतर काळूबाळूचा तमाशा पाहण्याची इच्छा प्रकट केली आणि आर्यभूषण थिएटरमध्ये एक खेळ आयोजित केला. काळूबाळू पुण्याला प्रथमच आले होते. त्यांनी त्या रात्री जहरी प्याला हा वग सादर केला. जवळजवळ 15 वगनाट्य काळूबाळू तमाशा मंडळाने सादर केली. त्यात कोर्टात मला नेऊ नका, भाऊ भावाचा खून कुणाचा, इंदिरा ही काय भानगड, भिल्लाची टोळी, प्रेमाची फाशी, दगलबाज मित्र, सत्ता द्यावी सुनेच्या हाती, रक्तात रंगली दिवाळी, इंडियन पिनल कोड कलम 302, तुझ्यासाठी वेडा झालो, शेराला भेटला सव्वाशेर, जिवंत हाडाचा शैतान आणि जहरी प्याला इत्यादी सामाजिक राजकीय घडामोडींवर भाष्य करणारी वगनाट्य सादर केली. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. कला महोत्सव हैदराबाद, आदिवासी लोककला परिषद भोपाळ, अखिल भारतीय नाट्यसंमेलन कलागौरव पुरस्कार पुणे, लोकशाहीर भाऊ पक्कड स्मृती पुरस्कार सातारा, कलेचे शिलेदार पुरस्कार सांगली आणि भारत सरकारचा संगीत नाटक अकादमी पुरस्कार, पुणे महानगरपालिकेचा पठ्ठे पुरस्कार इत्यादी पुरस्कारांनी या जोडगोळीला सन्मानित केले. काळू म्हणजेच लहू संभाजी खाडे यांचा 9 जुलै 2011 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले आहे.